श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. गणपतीच्या पूजेत पत्री पूजनाला महत्त्व आहे. या पत्री पूजनात गणपतीला एकवीस वनस्पती वाहिल्या जातात. या पत्री पूजनाच्या निमित्तानं काहीतरी वनस्पती आपण पहिल्यांदा पाहतो. ज्या पत्री गणपतीला प्रिय असतात त्या आपल्या आरोग्यासाठीही महत्त्वाच्या असतात. या पत्रीचं आपल्या आरोग्यासाठी असलेलं महत्त्व लक्षात यावं यासाठी खरं तर हे पत्रीपूजन. पत्रीपूजनातील एकवीस वनस्पतींचे गुणधर्म काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पहिलं आहे पिंपळ. हवा शुद्धीकरणासाठी या झाडाला खूप महत्त्व आहे. पिंपळाची लाख अर्थात राख खडीसाखरेबरोबर खाल्ल्यास चांगली झोप लागते, झोपेचे विकार दूर होतात. दुसरं आहे जाई. तोंड आल्यावर जाईची पानं खाऊन चावून खावीत. तोंडात निर्माण झालेली लाळ थुंकवी या उपायाने तोंड लवकर बरं होतं. तिसरं आहे अर्जुन. हाडे जोडणारी वनस्पती म्हणून आदिवासी भागात ही वनस्पती ओळखली जाते. हृदयरोगावर ही वनस्पती उपयोगी ठरते. या वनस्पतीत कॅल्शियमचं प्रमाण खूप असतं. चौथं आहे रुई. हत्ती रोगावर रुईचं पान उत्तम औषध आहे. तसेच कुष्ठरोगावर देखील त्याचं औषध प्रभावी ठरतं. पाचवं आहे मारवा. ही वनस्पती सुवासिक असून विविध प्रकारच्या जखमा भरणं किंवा कोणत्याही कारणांमुळे त्वचेवर आलेले डाग घालवण्यासाठी उपयुक्त असते. सहावं आहे कण्हेरीची पानं. कण्हेरीची पानं मुळं औषधी असतात. वात विकारावरील महाविषारी तेलात हिचा वापर केला जातो. सातवं आहे देवदार. कफ, पडसे, संधिवात यासाठी देवदार पानांचा रस फायदेशीर ठरतो. आठवं आहे डोरली. याला काटे रिंगणी म्हणून ओळखतात. त्वचारोग, पोटाचे विकार, मूत्ररोगांवर हे झुडूप फायदेशीर ठरतं. नववं आहे डाळिंब. डाळिंबाच्या पानांचा उपयोग जंतावर गुणकारी आहे. काविळीवरील उपचारासाठीही त्याचा उपयोग केला जातो. दहावा आहे आघाडा. ऋषीपंचमीच्या दिवशी महिला दात घासण्यासाठी त्याचा वापर करतात. आघाडा मुखरोग आणि दंतरोगावर उत्तम औषध आहे. अकरावं आहे विष्णुकांता. याला शंखपुष्पी म्हणतात. बुद्धिवर्धक म्हणून ही वनस्पती ओळखली जाते. ब्रेन टॉनिक म्हणून अत्यंत उपयोगी आहे. या वनस्पतीचा उपयोग मानसिक विकारांवर औषध म्हणून केला जातो.
बारावं आहे शमी. शमीला सुप्त अग्निदेवता असं म्हणतात. त्वचारोग, दमा, मूत्रपिंड या आजारांवर शमी प्रभावी आहे. तेरावं आहे दुर्वा. पांढऱ्या दुर्वा अर्थात हरळ गणपतीला प्रिय आहेत. नाकातून रक्त येणे, ताप, अंगातील दाह कमी करण्यासाठी दुर्वांचा रस अमृतासमान असतो. चौदावं आहे तुळस. ही वनस्पती चोवीस तास ऑक्सिजन देणारी आहे. डासांना ती पळवून लावते. कफ, दमा, सर्दी, कीटकदंश तसेच कर्करोग या रोगांसारख्या आजारांवर तुळशीचा रस उपयोगी ठरतो. पंधरावं आहे धोत्रा. या वनस्पतीपासून अफ्रोपिन नावाचं औषध काढतात. वेदनानाशक म्हणून त्याचा उपयोग होतो. धोत्र्याचे फूल दमा, कफ, संधिवात आदी रोगांवर उपयुक्त ठरतं. सोळावं आहे बेलपत्र. या वनस्पतीचा उपयोग पोटातील जंतावर गुणकारी आहे. अतिसार, आव, धडधड, उष्णता आदींसाठी हिचा उपयोग होतो. सतरावं आहे माका. पावसाळ्यात आढळणारी डोंगरी वनस्पती. माका हे रसायन आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा रोग न होऊ देण्याची ताकद या वनस्पतीत आहे. मूत्रपिंडाचा आजार, कावीळ, त्वचारोग, विंचूदंश आदी रोगांवर माक्याचे औषध प्रभावी ठरते. अठरावं आहे मधुमालती. फुफ्फुसाचे विकार, त्वचारोग, सांधेदुखी, पोटातील कृमी कमी करण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग होतो. एकोणावीस आहे बोर. बोराच्या बियांचं चूर्ण चेहऱ्यावर लावल्यास पुटकुळ्या जातात. डोळे जळजळणे, तापामधील दाह यासाठी बोर उपयुक्त आहे. एक वीस आहे हदगा. याला अगस्ती म्हणून ओळखलं जातं. हदग्यांच्या फुलांची भाजी छान लागते. ही फुलं म्हणजेच जीवनसत्वांचा खजिना आहे. शेवटचं म्हणजे एकवीस आहे केवडा. ही वनस्पती थायरॉइडच्या दोषावर गुणकारी आहे. तर हे होते गणपतीला वाहणाऱ्या एकवीस वनस्पतींचे आरोग्यदायी फायदे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.